मंडळींनो नमस्कार. आज मी तुमच्यासोबत आग्र्याची ट्रेन जर्नी शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. आमचा प्रवासाचा पहिला टप्पा ट्रेननीच सुरू झाला, लोकलनी. तळेगाव ते लोणावळा आम्ही लोकलचा प्रवास केला आणि लोणावळ्यामध्ये थोडा वेळ आम्ही थांबलो. तर नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी किरण तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. लोणावळ्यापासून ते कल्याणपर्यंत आम्ही दुसऱ्या ट्रेननी गेलो. खरं तर ट्रेनचा प्रवास आम्हाला खूप आवडतो. आमच्याबरोबरच लहान मुलांना देखील हा प्रवास खूप आवडला आणि त्यांनी देखील हा प्रवास खूपच जास्त एन्जॉय केला. हजरत निजामुद्दीनपर्यंतची आमची ट्रेन होती कल्याणपासून आणि त्यानंतर आमची जी ट्रेन होती ती अगदी वेळेवर आली होती, म्हणून आम्हाला खूपच जास्त आनंद झाला होता. तुम्ही बघू शकता, ही जी ट्रेन आहे अगदी कल्याणला वेळेवरती पोहोचलेली आहे. आणि मग इथून आमचा मेन प्रवास सुरू झाला. लहान मुलांसाठी आम्ही जास्त तर असं बाहेरचा काहीच खाऊ वगैरे घेतला नाही, त्यांच्यासाठी फ्रूट्स वगैरे घेतले आणि नंतर आमचा प्रवास चालू केला. मुलं खात पीत आनंदाने हा प्रवास एन्जॉय करत होती. शिवांश तर खूपच जास्त एक्सायटेड होता, कारण त्याने सुद्धा ह्या अगोदर थोडासा प्रवास केला होता ट्रेननी, पण हा प्रवास अगदी 24 तासाचा होता, म्हणून शिवांशला खूपच जास्त आनंद होत होता. आणि त्यासोबतच आता त्याचा फ्रेंड अद्विकही त्याच्यासोबत होता, म्हणून तो खूप हा प्रवास एन्जॉय करत होता. त्यानंतर आग्र्याला आम्ही उतरलो सकाळी 10:30 वाजता आणि तिथून मग आमची पुढची जर्नी सुरू झाली. आग्र्यामध्ये एका ठिकाणी फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर आम्ही एक कॅब बुक केली. कॅब आम्हाला सगळ्यांना मिळून आम्ही 1,500मध्ये एका दिवसासाठी ही कॅब बुक केलेली आहे. याऐवजी तुम्ही रिक्षा किंवा दुसरा कुठलाही पर्याय निवडू शकता, कारण आम्ही चौघंजणं होतो आणि सोबत आमच्या दोन मुलं होती, म्हणून कॅबची निवड केलेली आहे. त्यानंतर फ्रेश झाल्यानंतर आम्ही एका ठिकाणी नाश्ता केला. इथे जे फेमस आहे छोले भटुरे तेच खाल्ले आणि ते खाऊन मग आमचा पुढचा प्रवासाला आम्ही सुरुवात केलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता, शिवांशला पण छोले भटुरे खूपच जास्त आवडलेले आहे. त्यानंतर आमचा पहिला स्टॉप होता ताजमहल. तर हे ड्रायव्हर काका इथले गाईडचं सुद्धा काम करत होते. हे आम्हाला सगळी माहिती देत होते की आतमध्ये कसं जायचं, काय काय असणार आहे, कोणत्या गेटनी परत वापस यायचं, ते देखील यांनी आम्हाला सांगून दिलं होतं. आणि यांच्यामुळे आम्ही वेळेवर व्यवस्थित बाहेर आलो आणि मग दुसरेही डेस्टिनेशन आम्हाला कव्हर करता आले एकाच दिवसामध्ये. तुम्ही बघू शकता, हे जे आहे हे जे मेट्रो स्टेशन आहे हे ताजमहल मेट्रो स्टेशन आहे आणि इथेच ताजमहलचं जे 3 नंबरचं गेट आहे ते आहे. हे 3 नंबरच्या गेटमधूनच आम्ही आतमध्ये गेलो आणि मग पुढे आम्ही ताजमहल पाहिला. खरं तर ह्या गेटमधून आतमध्ये गेल्यानंतर ताजमहलपर्यंत पोहोचायला आपल्याला 500 मीटर अंतर पार करावं लागतं. इथेच तुम्हाला पेड गाईड सुविधा आहे. इथे तुम्ही तुम्हाला जर हवा असेल तर तिथे पेमेंट करून तुम्हाला एखादा गाईड तुम्ही हायर करून घेऊ शकता. ताजमहलपर्यंत पोहोचण्यासाठी इथे अशी या पद्धतीची ही रिक्षा अवेलेबल आहे, जिचा वापर करून तुम्ही ताजमहलच्या मेन एंट्रन्स गेटपर्यंत पोहोचू शकता. आमच्यासोबत मुलं होती म्हणून आम्ही ह्या रिक्षाचा वापर केला. इथे 20 ते 25 रुपये पर पर्सन असं तिकीट घेतलं जातं या रिक्षामध्ये. तुम्हाला जर का पायी जायचं असेल तर तुम्ही पायीसुद्धा पोहोचू शकता. अगदी 500 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटरच तुम्हाला चालायचं आहे एक्स्ट्राचं. म्हणून आम्ही अगोदरच एनर्जी सेव्ह करून घेतली, कारण आतमध्ये आम्हाला खूप चालायचं आहे असं माहिती होतं. आम्हाला त्या काकांनी सांगितलं होतं आणि आमच्यासोबत मुलं होती, त्यामुळे आम्ही या रिक्षाने निघालेलो आहेत. तर अशा पद्धतीनं आम्ही या गेटकडे जाण्यासाठी निघालेलो आहे. जे मेन एंट्री गेट आहे ताजमहलचं, त्या गेटकडे निघालेलो आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये सुद्धा जाताना किती हिरवीगार झाडे वगैरे आहेत. खूप सुंदर असं वातावरण आहे. खरोखर इथे मला आल्यावर खूप छान वाटलं आणि किती स्वच्छता आहे इथे, एकदम थोडी पण घाण वगैरे नाही, कचरा वगैरे कुठल्याही प्रकारचं घाण नाही. इथे आतमध्येच एक प्राचीन शिव महादेव मंदिरसुद्धा आहे, पण ते आम्ही तिथे गेलो नाहीत आणि तिथला व्हिडिओसुद्धा मला शूट करता आलेला नाही, कारण आम्ही ज्या दिवशी इथे पोहोचलो ताजमहलच्या इथे तेव्हा संडेचा दिवस होता आणि खूपच जास्त गर्दी होती संडे असल्यामुळे. तुम्ही बघू शकता इथे खूप जास्त गर्दी होती. आणि त्यानंतर आम्ही इथे तिकीट्स वगैरे काढले. तिकीट म्हणजे पासेस, आतमध्ये जाण्यासाठी सुद्धा इथे पासेस आहेत. हे जे मेन एंट्री गेट आहे इथून आपल्याला 50 रुपयापासून ते 250 रुपयेपर्यंतचे वेगवेगळे प्रकारचे पासेस अवेलेबल आहेत, ते तुम्ही इथे घेऊ शकता. प्रत्येक व्यक्तीला इथे वेगवेगळं तिकीट मोजावं लागतं आणि लहान मुलांना अगदी फ्री आहे हे. तुम्ही बघू शकता आम्ही हे तिकीट काढलं आणि हे जे तिकीट आहे, हे पासेस आहे ते आपल्याला फक्त 30 मिनिटासाठी व्हॅलिड आहे. म्हणजे 30 मिनिटाच्या आत, म्हणजे अर्ध्या तासाच्या आत आपल्याला आतमध्ये एंट्री करणे गरजेचं आहे, अन्यथा ते इनव्हॅलिड मानलं जातं. तर त्यानंतर तिथे हे अशा पद्धतीचे टोकन्स वगैरे दिले जातात. हे टोकन आपल्याला रिटर्न येते वेळेला जमा करायचे असतात, त्यामुळे आता जे आहे ते तिकीट तिथे ठेवायचं, त्यांना काउंटरवरती जमा करायचं आणि आतमध्ये एंट्री घ्यायची. एंट्रीच्या वेळेलाही तुम्ही बघू शकता प्रचंड गर्दी होती. आम्हाला आतमध्ये पोहोचता पोहोचता 20 ते 25 मिनिटाचा वेळ लागून गेलेला आहे. आणि त्यानंतर जे आहे हा जो बाहेर आहे हा दरवाजा आहे, ताजमहलच्या बाहेरचाच दरवाजा एवढा सुंदर आहे. यावरचा कलर, यावरची डिझाईन हे त्या काळापासून ते आजवरही जशाच तसं अवेलेबल आहे. मला तर आश्चर्यच वाटलं की बाबा हे कशापासून यांनी बनवलं असेल, कशापासून एवढ्या छान आणि सुंदर असा यांनी बिल्डिंग किंवा हा कलर जे डिझाईन्स आहे त्याच्यावरती बनवलं असेल, हे मी पाहतच राहिले. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर गार्डन देखील आहे याच्या अवतीभवती. आणि हे जे आतमध्ये थोडंसं दिसत आहे व्हाईट व्हाईट, हाच तो मेन ताजमहल आहे. आणि ह्याचे जे एंट्रन्स आहे ते सुद्धा खूप सुंदर आहे. इथं मुलांनी थोडा वेळ मस्त गार्डनमध्ये मस्ती केली, फोटोज वगैरे त्यांचे मी क्लिक केले. त्यानंतर या दरवाजातून आम्ही आतमध्ये जात होतो. तुम्ही बघू शकता गर्दीसुद्धा खूपच जास्त होती. त्या दिवशी संडे होता, त्यामुळे गर्दी खूप जास्त होती. आणि मग त्यानंतर आम्ही इथे थोडेसे फोटोज वगैरे क्लिक केले. आणि तुम्ही बघू शकता हा अवतीभोवतीचा एरियासुद्धा किती प्रशस्त आणि मोठा आणि खूपच स्वच्छ आहे. मग हा एरिया आम्ही सगळ्यांनी कव्हर केला, इथे फोटोज वगैरे काढले. आणि ह्या मेन डोअरमधून आम्ही आत गेलो तर काय खूपच सुंदर अशी वास्तू आम्हाला दिसली, जी होती ताजमहलची. आणि ते पाहून खरोखर मनाला खूप असं सुखद असं वाटलं, खूप छान असं वाटलं. आणि हा माझ्या जीवनातला एक अविस्मरणीय क्षण आहे, जिथे मला ताजमहल पाहायची माझी इच्छा जी होती ती पूर्ण झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता खरोखर किती सुंदर आणि किती स्वच्छ आणि किती पांढरी शुभ्र ही ताजमहलची बिल्डिंग आहे. इथे आम्ही एक दोन फोटोज वगैरे क्लिक केले. यापुढचेही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.